सोलापूर भाजपमध्ये मागील लोकसभा निवडणुकीनंतर सुरू झालेला अंतर्गत कलह आता चव्हाट्यावर आला आहे. आमदार Sachin Kalyanshetty आणि आमदार Devendra Kothe यांनी ज्येष्ठ नेते आमदार Subhash Deshmukh व आमदार Vijaykumar Deshmukh यांच्या नेतृत्वाला थेट आव्हान दिल्याचं बोललं जात आहे. 2019च्या विधानसभा निवडणुकीत आमदार Subhash Deshmukh यांनी Kalyanshetty यांना उमेदवारी मिळवून देण्यासाठी प्रयत्न केले होते. त्यानंतर Kalyanshetty यांनी स्वबळावर आपला प्रभाव वाढवत देशमुख गटाला मागे टाकण्याची रणनीती आखली. शहरात आमदार Devendra Kothe आणि ग्रामीण भागात Kalyanshetty यांनी एकत्र येऊन भाजपात स्वतंत्र गट निर्माण केल्याचं राजकीय जाणकारांचं मत आहे. सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या निवडणुकीत Kalyanshetty यांनी माजी आमदार दिलीप माने यांना सभापतीपदी बसवून देशमुख गटावर निर्णायक राजकीय वार केला. या घडामोडीनंतर दोन्ही गटातील मतभेद तीव्र झाल्याचं पाहायला मिळत आहे. दरम्यान पालकमंत्री Jaykumar Gore यांनी Kalyanshetty Kothe गटाला पाठबळ दिल्याचं बोललं जात असून त्यामुळे देशमुख गटाची अडचण वाढली आहे. या गटबाजीचा परिणाम आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांवर होण्याची शक्यता कार्यकर्त्यांमधून व्यक्त केली जात आहे.